जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अकलूज येथे गणेश विसर्जन मिरवणुकीत महिलांवर व गणेश भक्तांवर लाठीमार केल्याची घटना घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ मोर्चाही काढण्यात आला होता. तर या प्रकरणी दोषी पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करावी या मागणीसाठी कोल्हापूर येथे पोलीस महानिरीक्षक कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्याचा इशाराही देण्यात आला होता. मात्र त्या 4 पोलीस कर्मचाऱ्यांची बदली करण्यात आल्यानं हा मोर्चा रद्द करण्यात आल्याची माहिती आज मी वडार Maharashtra चा संघटनेकडून पंढरपुरात पत्रकार परिषदेत दिली आहे. तसंच परभणी येथे परभणीतील तरुण युवक सोमनाथ सूर्यवंशी याच्या न्यायालयीन कोठडीतील मृत्यू प्रकरणी सखोल चौकशी व्हावी व दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी रवी शिंदे, संजय बंदपट्टे, मी वडार Maharashtra चा संघटनेचे जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले, सुधीर धोत्रे, लक्ष्मण बंदपट्टे, उमेश पवार, दत्ता विटकर, सुधाकर बंदपट्टे, राहुल बंदपट्टे, किशोर नवगण, लखन चौगुले आदी उपस्थित होते.
शिंदे, वडार समाजाचा पश्चिम Maharashtra अध्यक्ष. मी तमाम Maharashtra तील वडार बांधवांना विनंती करतो या प्रेसच्या माध्यमातून की 17 डिसेंबरला जो आपला मोर्चा होता IG कार्यालयावर, अद्याप सोलापूरचे SP आणि अकलूजचे DYSP यांनी लेखी पत्राद्वारे 4 अधिकाऱ्यांची तात्कालीन सोलापूर ग्रामीण येथे बदली केलेली आहे आणि आपल्या सर्व मागण्या मान्य केल्यामुळं 17 डिसेंबर येथे IG कार्यालयावरचा मोर्चा आपण स्थगिती केलेली, याची नोंद तमाम Maharashtra तील वडार बांधवांनी घ्यावं. भविष्यात आपल्या समाजावर कुठं कुठं अन्याय होत असेल अशा पद्धतीचा आपण लढा परत एकदा उभा करूया आणि सर्व वडार बांधव संघर्ष करण्यासाठी संघटित व्हावा ही विनंती. तसेच परभणी येथे झालेल्या स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी या पोलीस न्यायालयीन कोठडीमध्ये असताना पोलिसांच्या मारहाणीमुळं त्यांचा मृत्यू झाला. मी Maharashtra पोलिसांचा निषेध करतो या संघटनेच्या माध्यमातून.
लेखी स्वरूपात आमच्याकडे पत्र आहे आणि त्यांनी 2 किलोमीटर ज्यावेळेस बदली केली होती त्यावेळेसच आम्ही निर्णय घेतला होता. SP कार्यालयावर मोर्चा होता, पण हे सगळे अधिकारी संगनमतानं असल्यामुळं मग यांचं वरिष्ठ अधिकारी आम्ही बघितलं आणि कोल्हापूर गाठलं. पोलीस महापरिषद परिक्षेत्र कोल्हापूर IG साहेबांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याचा आमचा ठरला. मग त्यानंतर त्यांनी निर्णय घेतला शिष्टमंडळ आमचे बोलून, मग त्या लेखी स्वरूपात आम्हाला पत्र दिलं.
इथून पुढची भूमिका काय आता?
इथून पुढची भूमिका आमची आता जे मागण्या आम्ही ज्या आंदोलनामध्ये ज्या मोर्चेमध्ये आम्ही ठेवले होते त्या सगळ्या मान्य झाल्यात. इथून पुढं माझी IG साहेबांना बी विनंती आहे, इथल्या SP अधीक्षक साहेबांना बी विनंती आहे, पोलीस प्रशासनाने आपण सकल चौकशी करून कुठल्याही आपल्या वडार बांधव असतील, इतर कुठल्याही समाजातले जाती धर्मातील असतील, चौकशी न करता तुम्ही विनाकारण बेशुद्धपणे असं लाठीचार्ज करू नये. आणि आता Maharashtra मध्ये तर Maharashtra पोलिसांचा गुंडगिरी जास्त झालेला आहे, याकडे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांचं लक्ष देणं गरजेचं आहे. वारंवार वडार समाजावर होतं, म्हणजे वडार समाजाला एक प्रकारचं टार्गेट केलं जातं आणि प्रत्येक ठिकाणी आता तुम्हाला सांगतो, परभणीचा बी किस्सा हा राजकीय द्वेषापोटी झालेला आहे आणि अकलूजचा पण लाठीचार्जचा हाही एक राजकीय द्वेषापोटी झालेला आहे. कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या पाठीशी आम्ही हा सगळं काफर त्याच्या डोक्यावर पडायचा हा आमच्यामध्ये संभ्रम निर्माण आहे सध्या.
सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी आपला यापुढे संघटनेच्या माध्यमातून काय भूमिका आहे?
संघटनेच्या माध्यमातून आज आमचे संघटनेचे प्रदेश अध्यक्ष आणि संस्थापक अध्यक्ष राज्यमंत्री सन्माननीय विजयदादा चौगुले आज त्यांच्या अंत्ययात्रेला हजर झालेले आहेत. त्यानंतर आमच्या साहेबांची पूर्ण बैठक मुंबईमध्ये असेल, त्यानंतर जे साहेब जे निर्णय घेतील ती आमची पूर्व दिशा असेल.